नमस्कार, मी राधिका, राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आज आपण उकड शेंगोळे बनवलेले आहेत गुळाचे. आपण पुडाचे शेंगोळे, तिखट शेंगोळे बनवतो त्याप्रमाणेच हे गुळाचे शेंगोळे बनवलेले आहेत. तर एकदम पौष्टिक आणि लहान मुलांना खूप आवडतात असे हे शेंगोळे आहेत. कमी वेळामध्ये होणारे आणि घरच्या साहित्यामध्ये. तर शेंगोळ्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. गुळाचे गोड उकड शेंगोळे बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला दोन वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी विलायची पूड टाकायची आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे. आपण उकडीचे तिखट शेंगोळे बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला गुळाचे देखील शेंगोळे तसेच बनवायचे आहेत. हे गुळाचे शेंगोळे लहान मुले खूप आवडीने खातात. हे गुळाचे शेंगोळे लहान मुलाच्या टिफिनमध्ये देखील देऊ शकता तुम्ही. पौष्टिक असे हे शेंगोळे आहेत. थंडीच्या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही एकदम छान गरम गरम करून खाऊ शकता असे हे शेंगोळे आहेत. बघा, अशा प्रकारे आपला उंडा मळून झालेला आहे. आता आपण हे उंडा पाच मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत पाणी गरम करायला घेऊया. आपल्याला शेंगोळ्यासाठी खोलगट जाड बुडाचं पातेलच वापरायचं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाणी उकळेपर्यंत शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता उंडा आपला सेट झालेला आहे. आता आपण शेंगोळे बनवायला घेऊया. उंडा मळण्यासाठी या ठिकाणी आपण थोडंसं तेल वापरणार आहोत. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरी चालेल. आपल्याला हातावरती छोटे छोट्या साईजचे शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता.
शेंगोळे आपल्याला एकदम पातळसरच बनवायचे आहेत. जाड जाड केले तर शिजायला वेळ लागतो, त्यामुळे असे एकदम पातळ पातळ करायचे आहेत. आता आपण अशा प्रकारे सर्व शेंगोळे तयार करून घेऊया. बघू शकता एकीकडे आपलं पाणी उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण केलेले शेंगोळे टाकून घेऊया. आपले दहा पंधरा दहा पंधरा शेंगोळे झाले की लगेच पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहे, म्हणजे शिजायला सोपं जाईल. आणि टाकल्यानंतर आपण लगेच झाकून ठेवायचं आहे. परत दुसरी बॅच तयार झाली की लगेच आपल्याला शेंगोळे यामध्ये टाकून द्यायचे आहे. आपल्याला दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी दोन ग्लास पाणी लागलेलं आहे. नंतर गुळाचं देखील पाणी होतं, त्यामुळे कमीच पाणी वापरलेलं आहे. अशा प्रकारे आपण सर्व शेंगोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला छान दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत हे शेंगोळे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. बघू शकता जवळपास दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत आणि शेंगोळे एकदम छान शिजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला आता गूळ पण दोन वाटीच लागणार आहे. बारीक करून घेतलेला गूळ आहे हा. या ठिकाणी मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता. आणि गूळ हा आपल्याला शेंगोळे शिजल्यानंतरच टाकायचा आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच गूळ टाकला तर शेंगोळे शिजणार नाही, त्यासाठी आपल्याला नंतर गूळ वापरायचा आहे. आता आपण शेंगोळे अजून थोडेसे शिजवून घेऊया गुळासोबत. बघू शकता आपले शेंगोळे एकदम व्यवस्थितरित्या शिजलेले आहेत. गूळ टाकल्यानंतर आपण जवळपास पाच मिनिटं शेंगोळे छान शिजवून घेतलेले आहेत. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया.
तुम्ही पाहू शकता आपले एकदम छान गुळाचे उकड शेंगोळे तयार झालेले आहेत. एकदम ज्यूसी असे आपले गोड शेंगोळे तयार झालेले आहेत.
रेसिपी आवडली.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.